नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, कोणकोणत्या ठिकाणी या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय मित्रांनो, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा मित्रांनो. तर आज आहे आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर राज्यामध्ये जसं की आपण स्क्रीनमध्ये बघू शकताय, नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, परळी, माजलगाव, परभणी, नांदेड, बीड, केज, पैठण या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच अहमदपूर, लातूर, उदगीर, औसा या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील तुळजापूर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच कळंब, भूम, परांडा, वाशी, उमरगा या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर पाहायला मिळते. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिले तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही जास्तीची करून पाहायला मिळते. या ठिकाणी आपल्याला विजांच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश पाऊस देखील काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नगर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच आपण बघू शकता या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तर विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर उर्वरित विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला हवामान हे कोरडं पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला पावसाचा प्रचंड जोर वाढताना पाहायला मिळतोय. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.